मॉर्निंग सगळ्यांना. तर आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला भेटत आहे आणि आजचा पण पूर्ण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तसेच आता आरूला स्कूलला जायचे, त्याच्यासाठी पण खायला काहीतरी बनवूयात. आणि चला आता पटकन. तर मागच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप खूप भरभरून प्रेम दिलं ताईंनो आणि खूप छान छान कॉमेंट्स देखील केल्या. तर खरंच तुमच्या सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. तुमचं असंच प्रेम आपल्या चॅनलवर सदैव राहू द्या आणि तुमचा असाच सपोर्ट माझ्यासोबत असू द्या ताईंनो. तर चला आता मी भेटत आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही फ्रीज आणायला गेलो होतो ना त्याच्या दुसऱ्या दिवशी भेटत आहे. आणि आज फ्रीज देखील म्हणजे फ्रीजची डिलिव्हरी देखील होणार आहे, तर ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला, तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि मी पण मस्तपैकी सर्वांसाठी चहा वगैरे बनवलेला आहे आणि तोस वगैरे पण काढून घेतलेत, कारण मग सगळ्यांना खायला वगैरे सकाळी चहासोबत तोस वगैरे आवडतात त्यामुळेच. आणि बघा आजकाल ना आमच्या इकडे ना साखर चहामध्ये खूप कमी वापरली जाते, माहिती नाही. आता बरेच दिवस झाले, 8-15 दिवस झाले, आरूचे पप्पा तर फक्त अर्धा चम्मच एवढी साखर घेतात चहामध्ये. तर मी म्हणलं असो चांगली गोष्ट आहे, कारण जास्त साखर खाल्लेली पण चांगली नसते. आणि त्यांचं बघून मग मी पण कमी केलं थोडं साखर वगैरे खाणं. आणि इथे बघू शकता, इथे बाळासाठी ना काल मार्केटमध्ये गेलतो ना, तर तिथून त्याच्यासाठी मस्तपैकी खेळणी आणली होती आणि त्याला ती इतकी आवडली, तो मस्त दिवसभर खेळत आहे. तर मी म्हणलं चांगलं झालं, आता शिव तरी थोडासा खेळतोय, नाही तर बघा नॉर्मली कोणतीही नवीन खेळणी आणली ना तो लगेच तोडून टाकतो. पण हीच एक अशी मस्तपैकी त्याला खेळणी आवडलेली आहे जी त्यानं अजूनपर्यंत टिकवली. तर चला त्यानंतर इथे आयुषसाठी मी बनवत आहे पोहे. तर कढईमध्ये थोडेसे तेल, जिरे, मोहरी टाकले, त्यानंतर कांदा टाकला. कांदा थोडासा लालसर झाला तेलामध्ये की नंतर त्यामध्ये एक दोनच मिरच्या टाकणार आहे, कारण जास्त तिखट आरू खात नाही ना त्यामुळे. तर कढीपत्ता संपलेला होता, 2-3 पानं होते तेवढे टाकले आणि त्यानंतर परत एकदा कांदा छान असा परतून घेतला. नंतर पोहे धुवून घेतले होते, तर त्यामध्येच थोडीशी हळद आणि मीठ मिक्स करून टाकलं होतं. तर आता थोडेसे पोहे छान असे हलवून घेतले आणि हळद थोडीशी कमी टाकली, कारण जास्त हळद टाकली ना मग आरूला आवडत नाही त्यामुळे. आणि शेंगदाणे ना थोडे तेलामध्ये आधीच परतून घेतले होते, वरतून तेही टाकलेले आहेत. नंतर 2 मिनिट झाकण लावून ठेवलं आणि तुम्ही ते बघू शकता मस्तपैकी पोहे झालेले आहेत. वरतून छान अशी कोथिंबीर सोडली. तर आरूचा ना आज लास्ट पेपर आहे, त्यानंतर आरूला सुट्ट्या लागणार आहेत. तर डब्बा वगैरे तर द्यायचा नाही आहे, कारण लवकर एका घंट्यातच शाळा सुटत आहे त्यामुळे. पण मी म्हणलं थोडा नाश्ता करून जा, कारण बघा मुलं मग असेच उपाशी पोटी गेले ना तर मग आपलंही मन लागत नाही. त्यामुळे मग थोडंसं त्याला आधी खायला मी करून दिले पोहे वगैरे आणि मी म्हणलं ह्यांनी पण खातील. तर इथे बघू शकता पोहे मस्तपैकी झालेले आहेत. चला आता मी आरूला नेऊन वगैरे देते. आयुष हाय काय सगळ्यांना? ठीक आहे, चला ते खाऊन घे, पोहे खाऊन घे आरू. तर आरूला मी पोहे नेऊन दिले आणि त्यानंतर फ्रीजमध्ये बघितले तर 2-3 शेवग्याच्या शेंगा होत्या. मग त्या व्यवस्थित मी सोलून वगैरे घेतल्या, त्याची साल वगैरे काढली आणि ते आता बॉईल होण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे बघू शकता गरम पाणी करून घेतले, त्यामध्ये सगळ्या जे साल काढून घेतली होती ते सगळ्या शेवग्याच्या शेंगा टाकल्यात. आता छान अशा त्या उकडू देणार आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकले आणि मीठ टाकले. त्यामुळे काय होते बघा, जेव्हा आपण भाजीमध्ये किंवा मग वरणामध्ये शेंगा टाकतो ना तर त्याला चव खूप छान लागते. आणि नॉर्मली बघा असंच जर आपण बॉईल करून घेतले आणि भाजीमध्ये टाकलं ना तर ते पूर्ण आतमध्ये शेंगाच्या चव लागत नाही. त्यामुळे मग अशा पद्धतीने करून घेते. नंतर इथे वरण भात मी कुकरला लावून घेतला होता. तर आता डाळ इथे फेटून घेत आहे, थोडंसं मीठ आणि हळद टाकून. तर आता इथे तुम्ही बघू शकता डाळ मी अशा पद्धतीने छान अशी फेटून घेतली. आणि बघा सर्वच गृहिणींना सकाळी पडणारा प्रश्न म्हणजे की स्वयंपाकाला काय करायचं. तर तसंच आज मी ह्यांना विचारलं आणि ह्यांनी म्हणले की तुला काय बनवायचं ते बनव, मला काय विचारत जाऊ नको. आणि त्यांनी दररोज मला असंच म्हणतात आणि तरी देखील मी दररोज त्यांना विचारते की काय बनवू म्हणून. तर कोण कोण असं करतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नंतर मी बघितले कारले होते, तर म्हणलं चला आज कारले पण करून टाकावं, कारण मग जास्त दिवस ठेवले ना मग ते पिवळे पडतात. त्यामुळे जर तुमच्या घरी ना कोणी कारल्याची भाजी खात नसेल ना तर अशा पद्धतीने नक्की करून पहा. सुरुवातीला कारले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि बारीक बारीक एकदम छान अशा चकत्या करून घ्यायच्यात. आणि बारीक चकत्या केल्याच्या नंतर पण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्यामुळे काय होतं थोडासा कडूसरपणानं कारल्याचा कमी होतो. त्यामुळे मग अशा पद्धतीने धुवून घ्यायचं, चांगलं असं पिळून पाणी काढायचं आहे आपल्याला त्यामधलं. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने.
तर आता तुम्ही इथे बघू शकता मी कारले धुवून चांगलं असं पिळून घेतलेत, कारले सगळं पाणी त्याच्यामधलं काढून घेतलं. त्यानंतर ना कढईमध्ये थोडंसं तेल टाकले आणि त्यामध्ये थोडेसे जिरे आणि मोहरी टाकायची आहे आणि त्यानंतर ना अशा पद्धतीने कारलं टाकायचं आणि एक झाकण लावून 5 ते 7 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर झाकण लावून 5 ते 7 मिनिट ठेवायचं. थोडंसं तेल जास्त लागतं या कारल्याला, पण कडू अजिबात होत नाही, म्हणजे खूपच जास्त टाकायची जरूरत नाही. 2 चमचे, म्हणजे नेहमी जर तुम्ही भाजीला 1 चमचा वापरत असेल ना तर यावेळेस भाजीसाठी 2 चमचे टाका कारल्याच्या. त्यामुळे काय होतं, कारलं छान खरपूस भाजतं आणि त्यामुळे मग त्याचा कडूसरपणा ना कमी होतो आणि लहान मुलं देखील आवडीनं खातात बघा. अशा पद्धतीने कारलं बनवलं खूप छान बनतं, नक्की करून पाहा ताईंनो. त्यानंतर इथे काय करत आहे तर वरणाला फोडणी देऊन घेत आहे. नेहमीप्रमाणेच कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, आलं आणि लसणाची पेस्ट टाकली, टोमॅटो 2 बारीक चिरून टाकले. त्यानंतर जे काही बेसिक मसाले आहेत ते ॲड केले, थोडंसं कढीपत्ता टाकला, हळद पावडर, लाल मिर्च पावडर आणि चवीनुसार मीठ थोडंसं टाकलं, कारण डाळीमध्ये आपण टाकलं होतं ना त्यामुळे थोडंसं कमी टाकलं. त्यानंतर गरम पाणी थोडंसं करून घेतलं आणि पाणी टाकलेलं आहे. आता छान असं आपल्याला जे वरण आहे ते बॉईल होऊन द्यायचे, म्हणजे छान असं उकळ्या फुटू द्यायच्यात त्याला, कारण त्यामुळे मग चव छान येते आणि थोडंसं घट्ट पण होऊन द्यायचे, कारण पाणी थोडं मी जास्त टाकलं होतं ना त्यामुळे. आणि इथे बघू शकता साईड बाय साईड कारलं पण होत आहे. तर थोडा जास्त टाईम लागतो या कारल्याला, पण त्यामुळे ना ते खरपूस भाजलं जातं आणि आपल्याला सारखं आलटून पलटून त्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, कारण त्यामुळे ना कारल्याची जी कडू चव आहे ती कमी होते म्हणून. त्यानंतर आता इथे बघू शकता इथे वरण केलं एका साईडला आणि कारलंही झालेलं आहे. नंतर आता इथे कणिक मी मळून घेत आहे. तर आज ना मी हे जे आटा मेकर घेतलं होतं त्यामध्येच पूर्ण कणिक वगैरे मळून घेणार आहे. तर सुरुवातीला पीठ घेतलं, त्यानंतर त्यामध्ये थोडेसे मीठ टाकलं आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. नंतर आता पटकन मी आता कणिक वगैरे मळून घेणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता भाजी वगैरे केल्याच्या नंतर भांडेही खूप सारे पडलेले आहेत. आणि ना नॉर्मली मला कणिक वगैरे मळताना ना 1.5 ग्लास पाणी लागतं, तर तेवढंच मग मी मोजून वगैरे घेत असते. त्यामुळे मग आपल्या चपात्या पण छान होतात बघा, आपण आकाराने सगळं पाणी वगैरे व्यवस्थित टाकलं तर, नाही तर मग एकदम पातळ झालं ना तर मग व्यवस्थित येत नाही चपात्या त्यामुळे. आणि इथे बघू शकता 5-10 मिनिट कणिक मळल्याच्या नंतर ठेवलं आणि त्यानंतर लगेच मग चपात्या बनवायला घेतल्या, कारण मग पटकन स्वयंपाक करायचा होता, कारण शिव पण रडत होता त्यामुळे, कारण आता बाळाचं पण जेवायचा टायमिंग झाला होता. तर मी म्हटलं चला पटकन चपात्या करूयात आणि त्यानंतर मग शिवला पण जेवू घालायचं आहे.
तर आज जेवणामध्ये काय काय आहे ते सांगते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी शेवग्याच्या शेंगा टाकून केलेलं वरण आहे, त्यानंतर बारीक कट केलेला कांदा आहे, नंतर कारल्याची भाजी आहे आणि आता मस्तपैकी गरम गरम केलेल्या चपात्या आहेत आणि त्यानंतर थोडासा भात. तर सिंपल अशी आपली थाली जी आहे सकाळची ती रेडी आहे. तर आता ह्यांनी कामाला गेले आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला, 10:30 वाजले होते आणि आता आरू देखील स्कूलमधनं घरी आलेला आहे.
सुट्टी सुट्टी सुट्टी.
सुट्ट्या लागल्या? कसा गेला पेपर?
छान गेला.
छान गेला? ठीक आहे, या मग आजपासून सुट्टी. तर आता आरूला जेवायला दिलं, त्यानंतर मी बाळाला खाऊ घातलं आणि झोपी घातलेलं आहे आणि नंतर आता मी आलेले आहे किचनमध्ये. तर सुरुवातीला इथे बघू शकता तुम्ही स्वयंपाक वगैरे सगळं झाल्याच्यानंतर किचनमध्ये खूप सारा पसारा पडतो. तर सुरुवातीला ना सगळं काउंटर टॉप मी थोडंसं आवरून घेतलं, जी काही भांडी घासायची होती ती साईडला सिंकमध्ये सगळी टाकली आणि त्यानंतर जे स्वयंपाक वगैरे असतो ना ते सगळं मी दुसऱ्या भांड्यामध्ये छोट्या काढून घेतला, जेणेकरून मग सगळी स्वयंपाकाची भांडी घासायला पडावी त्यासाठी. आणि सुरुवातीला ना सगळं जे भांड्यातलं खरकटं वगैरे असतं ना ते काढून घेतलं, कारण मग एकदा खरकटं सगळ्या भांड्यातलं काढून घेतलं ना मग पटकन अशी भांडी होतात असं मला वाटतं त्यामुळे. तर आता इथे सगळी भांडी वगैरे मी घासून घेत आहे आणि खूप दमाने मी घासत आहे, कारण बघा जरासा देखील भांड्याचा आवाज आला ना तर शिवणं लगेच उठतो आणि मग ती सगळी कामं माझी तशीच राहतात, मग त्याला घ्यावं लागतं, झोपी घालावं लागतं परत, नाही तर मग त्याच्यापाशीच बसावं लागतं. आणि आजकाल तो काय करतोय माहिती आहे का, जरासं देखील मी त्याच्याकडे लक्ष नाही दिलं ना आणि काम करत बसले ना मग तो लगेच रडायला लागतो आणि एवढा रडायला लागतो की मग तो लवकर शांत होत नाही. त्यामुळे मग मला असं वाटतं की मग हळूहळूच मी भांडे घासावी आणि तो उठायच्या आत माझी सगळी भांडी व्हावी, त्यामुळं मग अशा पद्धतीने हळूहळू सगळी भांडी वगैरे मी घासून घेतलेली आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून वगैरे घेत आहे आणि थोडे थोडे करून मी भांडी वगैरे घासून घेते, कारण तुम्ही ते बघू शकता जे काउंटर टॉप आहे ना ते खूपच लहान आहे आणि सर्व भांडी एकत्र घासली ना तर मग तिथे एवढी जागा नाही आहे, बसत नाही आहे, त्यामुळे मग थोडे थोडे करून घासते आणि त्यामुळे मग कधी सगळी भांडी घासून होतात ते समजत देखील नाही, पटकन होऊन जातात.
तर आता सर्व भांडी माझी घासून झाली आणि त्यानंतरनं भांडी घासल्याच्या नंतरनं किचन पूर्ण घाण होतंच. जे काउंटर टॉप आहे ते पूर्ण ओला होतो, त्यामुळे मग मला ते पूर्ण डीप क्लीन करावंच लागतं. म्हणून मग सुरुवातीला ना विंडोच्या तिथली जी स्टाईल आहे ती घासून घेतली. त्यानंतर काउंटर टॉपवरच्या जेवढ्या काही स्टाईल आहेत खालखालच्या त्या सगळ्या घासून घेतल्यानंतर गॅसची शेगडी व्यवस्थित घासून घेतली आणि सिंकच्या जवळच गॅस असल्यामुळे ना पूर्ण पाणी वगैरे तिथं उडतं, म्हणून मग घासून घ्यावंच लागतं दररोज. नाही तर मग कपड्याने पुसून घेतले ना मग ते डाग दिसतात, त्यामुळे मग अशा पद्धतीने घासून घेते. तर आता जे काउंटर टॉप आहे ते मी क्लीन करून घेतलं आणि सगळे भांडे घासल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की पिठाचा डब्बा घासायचा राहिला आहे. तर मी म्हणलं चला लगे हात ते पण करून घेऊयात, कारण मग एकदा राहिलं ना मग एखादं काम मग ते तसंच राहून जातं आणि मग ते उद्यावर ढकललं जातं. त्यापेक्षा मग कल करे सो आज आणि आज करे सो अब असंच केलेलं बरं असं वाटतं, कारण मग एकदा ते समोर ढकललं आपण की मग ते तसंच ढकललं जातं. त्यामुळे मग लगेच मी जे पिठाचा डब्बा आहे ते घासून घेतला, कारण पीठ वगैरे पण दळून आणून ठेवलं होतं, फक्त डब्यामध्ये भरायचं बाकी होतं, तर त्यासाठी. आणि आज ना दिवसभर मी पूर्ण पाणी वगैरे डब्यातलं निचरू देते, सुकू देते चांगलं आणि त्यानंतरच पीठ भरून ठेवते. त्यामुळे काय होतं, पीठ पण खराब होत नाही आणि त्यामध्ये बघा अशी जाळं पण होत नाही. तर अशा पद्धतीने घासून वगैरे ठेवल्याच्या नंतर मग ते कडधान्य असो, पीठ असो, काही पण असो, जेव्हा संपतं ना डब्यामधलं त्यावेळेस काय करायचं, ते घासून स्वच्छ धुवून आणि छानपैकी सुकवूनच नंतर त्यामध्ये डब्यामध्ये जे काही सामान आहे ते भरून ठेवायचं. त्यामुळे मग त्यातलं सामान व्यवस्थित राहतं. आणि त्यानंतर ना जे डब्याचं झाकण वगैरे होतं, गॅसच्या कड्या वगैरे होत्या ना, त्या घासायच्या राहिल्या होत्या आणि त्या मी लास्टलाच घासते, कारण मग कसं दुपारी आपण मुलांना काही खायला बनवतो ना त्यावेळेस मग भांड्याच्या आतमध्ये जर कड्या गेल्या ना तर मग ते काढायला खूप अवघड जातं. त्यापेक्षा मग लास्टला घासलेल्या बऱ्या वाटतात, कारण मग जेव्हा पाहिजे तेव्हा घ्यायचं आणि मग जे काही जेवण वगैरे बनवायचं असेल ते बनवायचं.
तर आता इथे ना सगळी भांडी झाल्याच्यानंतर मी सिंक दररोज भांडी घासल्याच्या नंतर घासून घेते. याचं कारण असं की बघा, उन्हाळ्याचं ना किचन वट्ट्यावर मुंग्या वगैरे होतात, कॉक्रोच होतात. त्यामुळे मग काय करायचं, जे खरकट वगैरे असतं ना सिंकमधलं ते लास्टला एकदा काढून घ्यायचं आणि त्यानंतर स्वच्छ घासून घ्यायचं. कारण मग मुंग्या देखील होत नाहीत आणि कॉक्रोच देखील येत नाहीत. बघा, अशा पद्धतीने क्लीन केल्याच्यानंतर आणि त्यानंतर मग वायपर वगैरे थोडंसं क्लीन केलं. डेटॉलची जी बॉटल वगैरे होती ती थोडीशी पाण्याने धुवून वगैरे घेतली आणि पूर्ण जे सिंक आहे ना ते व्यवस्थित पाण्याने क्लीन करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने क्लीन केलं ना आपण दररोज आपलं किचन काउंटरटॉप, थोडासा वेळ लागतो पण त्यामुळे काय होतं, मुंग्या वगैरे होत नाहीत किचन वट्ट्यावर. आणि उन्हाळ्याचं तर खूप जास्त मुंग्या व्हायला लागतात. आणि जरी मुंग्या वगैरे जर झाल्या ना तर मी तुम्हाला एक उपाय सांगते. तर तिथे ना मुंग्याचा खडू वगैरे लहान मुलं असेल तर बिलकुल नका ओढू, कारण बऱ्याच वेळेस मुलं काय करतात, लहान असले ना तर मग त्या खडूवर हात वगैरे ठेवतात आणि तेच मग हात खेळत खेळत तोंडात वगैरे घालतात. त्यामुळे घरी जर लहान मुलं असतील ना आणि कुठे जर मुंग्या वगैरे झाल्या असतील तर तिथे काय करायचं, हळद टाकायची, त्यामुळे मुंग्या निघून जातात आणि त्यामुळे मग मुलांना देखील आपल्याला काही भीती वगैरे नाही आहे, हळदीला वगैरे हात लागला तर काही होत. तर आता मी तुम्हाला भेटत आहे दुपारी 2:30-3 वाजले होते आणि इथे ना ह्यांनी मला फोन केला आणि सांगितलं की टेम्पोमध्ये ना फ्रीज वगैरे घेऊन येत आहेत ते भैया. तर मग इथे तुम्ही बघू शकता ते भैया ना फ्रीज वगैरे घेऊन येत आहेत आणि खूपच मोठं फ्रीज होतं. तर मला असं वाटत होतं की दरवाजातून आतमध्ये येतं की नाही, पण व्यवस्थित आलं. आणि त्यानंतर ना इथे आमची एक गलती झाली, कारण जे फ्रीजचा जे बॉक्स आहे ना ते आम्ही बाहेरच ओपन करून घ्यायला पाहिजे होता. पण काय झालं, त्यांनी भैयाने आम्हाला विचारलं पण की बॉक्स ओपन करून देऊ का, तर सुरुवातीला आम्ही नाही म्हणलो, आतमध्ये घेऊन आले ते भैया. आणि त्यानंतर मग आमच्या लक्षात आलं की हे एवढा मोठा बॉक्स आहे आणि आरूचे पप्पा एकटे कसे काढतील, कारण मग वरतून काढायला लागतो ना त्यामुळे. तर मग नंतर मग मी त्या भैयाला म्हणले की तुम्हीच ओपन करून द्या, तर मग त्यांनी ठीक आहे म्हणले. आणि इतकं अवघड गेलं ना हे बॉक्स काढायला, खरंच सांगते, कारण एका माणसाच्या हातानं हे बॉक्स अजिबात निघणारच नव्हता. त्यामुळे मग मला नंतर वाटलं बरं झालं मी या भैयाकडूनच काढून घेतला. आणि त्यानंतर ना मग ह्या भैयाने फ्रीजचे थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले, कारण मग त्यांना ते कुणाला पाठवायला लागतात म्हणले. आणि इथं मस्तपैकी आपलं जे फ्रीज आहे नवीन ते फायनली घरी आलेलं आहे आणि मी खूप खुश आहे, कारण
तुमच्या घरात लहान पोर आहे.
हां.
ठीक आहे.
जरा घाण तर होणार नाही.
हां शिव, काय आलं? नवीन नवीन फ्रीज आणलं आहे ना? हे पन्नी नका काढू, नाही तर सगळं घाण करून टाकते झमुरे आपले. उघडू? थांब थांब, नको काढू आणू. हां, आता हात लावला तर घाण नाही होत. ओपन करू. तर ताईंनो, तुम्ही माझे जुने ब्लॉग बघितलेच असतील आणि जुन्या ब्लॉगमध्ये ना मी कोणत्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला फ्रीज माझं जे आतमधून आहे ना ते दाखवलं नाही होतं. माझं जे जुनं फ्रीज आहे, कारण सांगते, कारण माझं जे फ्रीजमधलं डीप फ्रीजर आहे ना त्याचं झाकण जे आहे ना ते पण तुटलं होतं आणि त्यानंतर आतमधला ग्लास तुटला होता. त्यामुळे मग मला कधीच फ्रीज वगैरे दाखवता आलं नाही माझ्या ब्लॉगमध्ये. आणि ह्यांनी ना मला तेव्हा पण घेऊन देणार होते फ्रीज, पण ते जे सिंगल डोअरचं असतं ना लहानवालं, जसं आमच्या घरी आहे तसंच घेणार होते. पण मला तसं नको होतं, कारण मग त्यामध्ये खूप सारं सामान वगैरे बसत नव्हतं, भाज्या वगैरे बसत नव्हत्या त्यामुळे. आणि या फ्रीजसाठी ना मी 2 वर्ष वाट बघितली, त्यानंतर मला हे फ्रीज भेटलेलं आहे आणि म्हणूनच मग मी खूप खुश आहे. तर हे जे फ्रीज आहे ना ते आम्हाला कितीला पडलं ते सांगते. तर हे जे फ्रीज आहे ते पूर्ण 31,000ला आम्हाला पडलेलं आहे. कारण मग 30,000ला पूर्ण पडलं आणि घरी वगैरे आणायचे 600 ते 700 रुपये घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपलं फ्रीज आहे. आणि इथे बघू शकता, ते भैया म्हणले होते की लहान मुलं आहेत ना त्यामुळे पन्नी अशीच ठेवा, पण इथे बघू शकता जे लहान मुलगा आहे घरातला तोच पन्नी काढून फेकत आहे. तर माहिती नाही शिवला काय होते, तो सारखे पन्नी काढत होता. आणि असं पण ही पन्नी अशीच आपण ठेवू पण शकत नव्हतं, कारण व्यवस्थित दिसत पण नव्हती त्यामुळे. तर मी म्हणलं चला असू द्या, रात्री काढूयात, कारण मग ह्यांनी आल्याच्यानंतर मग फ्रीज वगैरे किचनमध्ये ठेवतील, कारण मग मला तर नेऊन ठेवणं शक्यच नव्हतं, कारण भरपूर असं जड होतं ते फ्रीज, हलवता पण येत नव्हतं त्यामुळे. आणि इथे बघू शकता पिल्लू फ्रीज ओपन करून काय बघत होतं आणि काय नाही माहिती नाही, सारखं 2-2 मिनटाला ओपन करत होतं आणि बघत होतं. हा ना आईस बॉक्स आलाय, थांब ना. तर आत्ताच माझी घरातली सगळी कामं झाल्यात आणि ते शिव खूप रडते. तर आता इथेच व्हिडिओचा एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye कर सगळ्यांना, बाय कर, बाय कर ना. तर चला बाय, भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये.